Hello, hi friends.
Sakhi sunayana. Pune तेथे काय उणे. मागच्याच भागात आम्ही मुंबई पुणे प्रवास कसा केला ते तुम्ही पाहिलात. आता चला तर आपण जाऊयात पर्वतीला. असा एकही व्यक्ती नाही ज्याने पुण्यात येऊन पर्वती पाहिली नसेल. असे नसेल तर आजचा हा व्हिडिओ टूर आपल्याकरिताच. समुद्रसपाटीपासून पर्वतीची उंची 2100 फूट म्हणजेच 640 मीटर इतकी आहे. पर्वतीच्या पायथ्यापासून मंदिरापर्यंत जाण्यास काळ्या दगडी पाषाणाच्या पायऱ्या बांधलेल्या आहेत. पूर्वी पेशवे काळात अंबारी घेऊन हत्ती या पायऱ्यांवरून चढत होते, म्हणून या रुंद आणि सोप्या आहेत. पायथ्यापासून मंदिरापर्यंत 108 पायऱ्या आहेत.
दमले
झालं, ताई इथेच दमली, त्यामुळे तिने इथेच विसावा घेतला. आम्ही निघालो दर्शनाला.
तसं पाहिलं तर अंतर फार कमी आहे.
माझ्या मावशी सासरे.
आता ज्यांना सवय नाहीये चढायची त्यांच्यासाठी थोडंसं कठीण वाटू शकतं.
आम्ही पायऱ्या चढतोय, थोडासा दम लागतोय आम्हाला, पण तरी आम्ही प्रयत्न करतोय आणि आम्ही करणार. पर्वतीसारखं मांगल्य खूप छान आहे.
आणि इथे येण्याचं एक समाधान वेगळं असतं.
समाधान खूप वेगळं आहे.
प्रत्येकाने यावं पर्वतीमध्ये.
शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या कॅपॅसिटी कळते. हा,
कॅपॅसिटी कळते आपल्यामध्ये किती एनर्जी आहे.
आणि जेव्हा बहिणींची साथ असेल ना, हम साथ साथ है तो क्या बात है.
आणि श्वासावर तुमच्या काम चांगलं होतं.
अंधार होत चाललाय म्हणून सुनीताताई आम्हाला घाई करत होती.
अगं अंधार होईल, चला. तुम्ही असं चालल्यावर कधी व्हायचं? कुठे ती?
पर्वती चढत असताना फिटनेस जपण्यासाठी अनेक जण येथे रनिंग एक्सरसाइजेस करताना दिसले. रोज सकाळ संध्याकाळ येथील स्थानिक पुणेकरांची व्यायामासाठी गर्दी फुललेली असते, कारण पर्वतीची हवा प्रकृती स्वास्थ्यासाठी औषधाप्रमाणे काम करते.
म्हणून चाला म्हणजे चालाल.
असं मी करणार. आणि वाचा म्हणजे वाचा.
मग येस.
बरोबर? नाही आलं पण आता.
हा, आता काय थोडंसंच आहे हे काय.
पुणे स्थानकावरून पर्वतीस येण्याकरिता बसेस आणि रिक्षा उपलब्ध आहेत. तसेच पर्वतीच्या जवळच स्वारगेट बसस्थानक आहे.
पर्वतीचं दर्शन करून पुढे सारसबाग, खंडोबा मंदिर, श्री स्वामी समर्थ मठ, श्री लक्ष्मीनारायण मंदिर असे सर्व स्थळं एका दिवसात आपल्याला पाहता येतील. पायऱ्या चढून आल्यावर आपल्याला तहान भूक ही लागतेच, त्यामुळे इथे कार्तिकेय विश्रांती गृह असे छोटे उपहारगृह आहे, तेथे आपण नाश्ता करू शकतो. 108 पायऱ्या चढून आल्यावर समोरच दिसतंय आपल्याला विठ्ठल रखुमाईचं सुंदर मंदिर आणि शेजारीच आहे पेशवेकालीन वस्तूंचं संग्रहालय. श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी 23 एप्रिल 1749 सालात श्री देव देवेश्वर मंदिराची स्वहस्ते स्थापना केली. समोरच काळ्या पाषाणातील सुंदर रेखीव नंदी बसलेले आहेत. दर्शन घ्या श्री देव देवेश्वर महादेवांचे. ओम नमः शिवाय. शेजारीच पर्वताई देवीचे छोटे मंदिर आहे. पर्वताई माता की जय. पर्वताई देवीची कथा अशी की या देवीचे मूळ नाव पर्वताई भवानी. पर्वतीच्या टेकडी पलीकडे राहणाऱ्या एका स्त्रीला दृष्टांत देऊन देवीने डोंगरावर निवडुंगात असलेले आपले स्थान सांगितले. त्याप्रमाणे त्या स्त्रीने आपल्या मुलाला सांगून देवीचे स्थान असलेला परिसर स्वच्छ करवून रोज पूजा सुरू केली आणि देवीने तिला होणारा शारीरिक त्रास दूर केला. काही दिवसांनी श्रीमंत बाळाजी बाजीराव पेशवे यांच्या मातोश्री काशीबाईंच्या पायाला काही दुखणे झाले होते. त्यांनी या देवीला नवस केला की जर दुखणे बरे झाले तर तुझे देवालय बांधीन. कालांतराने पर्वताई देवीच्या कृपेने त्यांचे दुखणे पूर्णतः बरे झाले आणि त्यांनी श्रीमंत नानासाहेब पेशव्यांना देवालय बांधण्याची आज्ञा केली आणि त्याप्रमाणे या पर्वताई देवीची इथे स्थापना झाली. संग्रहालयात पेशवेकालीन उंची वस्त्रे, शस्त्र, जुने खांब असे कलाकुसर असलेल्या वस्तूंचे प्रदर्शन नाममात्र 20 रुपये इतक्या दरात उपलब्ध आहे. येथे गणपती, पार्वती, कार्तिक स्वामी, विष्णू यांचीही सुंदर देवालये आहेत.
अतिशय सुंदर असं या पक्ष्यांचं संगीत कानी ऐकायला येत आहे. एकदम असं श्रवणीय असं हे त्यांचे किलबिलाट ऐकायला मिळत आहे.
श्रीमंत नानासाहेब पेशवे यांचे पर्वती हे सर्वात प्रिय स्थळ होते. पर्वती आणि सभोवतालचा परिसराच्या विकासात त्यांचे मोठे योगदान होते. दर एकादशीस पर्वताई देवीच्या दर्शनास जाण्याचा श्रीमंत नानासाहेब पेशवे यांचा प्रघात होता. विरंगुळ्यासाठी त्यांनी याच टेकडीवरती भव्य वाडासुद्धा बांधला होता आणि पानिपताच्या दुर्दैवी घटनेनंतर याच वाड्यात शोक करून करून त्यांचा मृत्यू झाला. श्रीमंत नानासाहेब पेशव्यांची ही चिरकाल समाधी. इथे नतमस्तक होऊया. श्रीमंत बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे यांना मानाचा मुजरा. श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवा, श्रीमंत थोरले बाजीराव अपराजित योद्धा, चिमाजी आप्पा पेशवे, सदाशिवराव भाऊ पेशवे असे आणि अनेक वीर पेशवे घराण्यातील पूर्वजांचे चित्र पाहून अभिमान आणि स्थितप्रज्ञता जाणवत होती. या स्थानातली शांतता सर्व काही थांबलंय असंच जाणवून देत होती. दारापाशी स्तब्ध झालेले तुळशी वृंदावन गेल्या काळाची साक्ष आपल्या उरात लपवून गप्प होते. त्याच्याकडून कुणी सारं सारं वदवून घ्यावं. घरी जाताच पुन्हा एकदा रंजक इतिहासाची सुवर्णपाने नजरबंद करण्याचा मानस करून आम्ही पर्वती टेकडीचा निरोप घेतला.
चला तर बघूया आपण आता सुनीता ताई आम्हाला कुठे नेते.
हा, आता मी नेणार आहे त्यांना खंडोबा मंदिर आणि सारसबागेत.
चला.
पर्वतीच्या समोरील बाजूस श्री शनी मारुती मंदिर आहे.
अजून सबस्क्राईब नसेल केलं तर Sakhi sunayanaला सबस्क्राईब करा आणि या आधीचा भाग मुंबई पुणे मुंबई भाग 1 आणि यानंतरचा मुंबई पुणे मुंबई भाग 3 नक्की बघा.